अक्कलकोट तालुक्यातील दन्हाळी ते धोत्री रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्यानं रस्ता का मृत्यूचा सापळा अशी परिस्थिती तयार झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे गांभीर्यानं घेतलं जात नसल्यानं ग्रामस्थांसह प्रवासी वर्गांनी नाराजी व्यक्त केली आहे. अक्कलकोट तालुक्याच्या हद्दीतून हा महामार्ग जातोय. सुमारे अडीच किलोमीटरचा रस्ता हा मोठ्या प्रमाणावर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून प्रवासी व वाहन चालकांना हा महामार्ग डोकेदुखी ठरत आहे. जागोजागी रस्त्यावर खड्डे असल्यानं वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. खड्ड्यांची संख्या मोठी असल्यानं खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक वेळा दुचाकीस्वारांना खड्डे वाचवताना अपघाताला सामोरं जावं लागलंय. दन्हाळी, धोत्री, बोरेगाव, पितापूर आदी गावं येत असून या भागातील नागरिकांचा दररोजचा संपर्क येत असतो. त्यामुळे या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. या मार्गांना अवजड वाहनांची वर्दळ मोठी असल्यानं डांबरीकरण नेहमीच उखडलं जात आहे. या परिसरात व्यापारी, दुकानदार, शेतकरी, शालेय विद्यार्थी आदींसह चाकरमानांना याच रस्त्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. डांबर उखडला गेल्यानं माती व धुळीचा सामना करावा लागतोय. रस्ता कधी दुरुस्त होणार असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. प्रवाशांना तसे वाहनधारकांनाही मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागतोय.